नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सागर मोरे स्वागत करतो तुमचं आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे संवाद बळीराजाचा. आज आपण आलेलो आहे साखरवाडी, तालुका फलटण, जिल्हा सातारा या ठिकाणी. तर आपण आज तुती लागवड याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. दादा नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव सांगा पूर्ण.
माझं नाव विशाल कुमार कांबळे. मी MA B.Ed झालेलो आहे. आणि इथं मी आता 2 वर्षाला रेशीम उद्योग करतोय. मी शेती चालू होती आमची पहिल्यापासूनच. ह्याच्यामध्ये म्हणजे आम्ही ऊस किंवा तरकारीमध्ये टोमॅटो, वांगी, इतर सगळं घेत होतो. त्याच्यामध्ये जास्त म्हणजे उत्पन्नाची अनियमितता होत होती. त्यामुळे मी असंच युट्यूबला व्हिडिओ बघून बघून एक दिवशी मनामध्ये संकल्पना आली की आपण रेशीमची लागवड करूयात. तर तिथून मग सुरुवात झाली मग रेशीम उद्योगाकडे वळण्याची. आता लागवडीला ह्याच्यामध्ये दोन विषय आहेत. एक शासकीय अनुदान आणि एक आपलं वैयक्तिक म्हणून. आता शासकीय अनुदान घ्यायचं म्हटलं तर आपल्याला तिथून सुरुवात करायला लागते की पहिल्यांदा आपल्या शासकीय नर्सरीतून रोपं खरेदी करायला लागतात. म्हणजे शासकीय नर्सरीतून रोप खरेदी करायला गेलं तर 4.5 रुपयाला एक रोप पडतं. तर तिथून मग सुरुवात होते, म्हणजे पहिल्यांदा रानाची मशागत करणे, मशागत केल्यानंतर 4.5 फुटाची सरी सोडणे, सरी सोडल्यानंतर त्याला शेणखत टाकणे आणि हे सगळं करून नंतर ते जर शासकीय अनुदान घ्यायचं असेल तर तुम्ही शासकीय नर्सरीतून रोप आणली पाहिजेत. हे शासनाचा नियम आहे, म्हणजे त्याची पावती लागते तिथं जमा करायला. तर मग ते 4.5 रुपयाला रोप बसतं आपल्याला. पण माझं म्हणणं असं आहे की शासकीय जर आपल्याला वैयक्तिक करायचं असेल तर शासकीय अनुदानाचा लाभ न घेता आपण ह्याच्या डायरेक्ट कांड्या केल्या एक एक विताडाच्या आणि डायरेक्ट सरीमध्ये पाणी सोडून डायरेक्ट त्याचा कोंब असतो तो सूर्याच्या दिशेने वरती केला तर काड्या खावल्या तरी त्या फुटून निघतात, चालू शकतात.
चालू शकते.
म्हणजे तिथं आपले पैसे वाचतात. शासकीय अनुदान करायचं असेल तर आपल्याला सगळं म्हणजे शासकीय नियमाप्रमाणेच करावं लागतं.
तुम्हाला ह्या अनुदान माहिती आहे का, कोणतं कोणतं असतं किंवा कसं?
आता अनुदानामध्ये दोन तीन विषय आहेत त्याच्यामध्ये. अनुदानामध्ये एक दोन स्कीम असतात अनुदानाच्या. म्हणजे एक आहे ती मनरेगा म्हणून आहे आणि दुसरी ती सिल्क समग्र म्हणून आहे. तर त्याचं सिल्क समग्रचा असा विषय आहे की सिल्क समग्रचं हे एका टप्प्यामध्ये अनुदान मिळतं आणि मनरेगाचं हे टप्प्याटप्प्याने अनुदान मिळतं. आपण जर सिल्क समग्रचा विषय घेतला तर सिल्क समग्रमध्ये शेडचं अनुदान, लागवडीचं अनुदान, ड्रिपचं अनुदान हे वन टाइमच मिळतं. आणि मनरेगाचं म्हणजे आपण त्याचा ग्रामपंचायतला प्रस्ताव सादर करणे, तिथून पंचायत समितीला घेऊन जाणे, मग ते मंजूर करणे, म्हणजे रोजगार हमी त्या टाईपमध्ये येते. आता लागवड झाल्यानंतर ज्यावेळेस तुती साधारणतः 1 ते 1.5 महिन्याची होती, साधारणतः गुडघ्याच्या वरती तुती येते, त्यावेळेस आपण शेडचं नियोजन करावं लागतं आपल्याला. तर शेडचं नियोजन त्याच्यामध्ये पण सेम तोच प्रकार आहे की शासकीय आणि वैयक्तिक. जर शासकीय करायचं म्हटलं तर त्यांच्या क्रायटेरियानुसार तुम्हाला शेड बांधावं लागतं. म्हणजे शेडची लांबी, रुंदी, उंची, त्याची रॅक, आतले रॅक बांधणी ही म्हणजे शासकीय नियमाप्रमाणे आपल्याला करावं लागतं. त्याची खोली, पाण्याची टाकी, ह्याचा साधारणतः खर्च माझ्या अंदाजे 4.5 ते 5 लाखावरती जातो. जर प्रोफेशनली ते सगळं शासकीय नियमानुसार बांधायचं म्हटलं तर. तर पण माझं असं म्हणणं आहे की जर वैयक्तिक जर करायचं असेल तर वैयक्तिकमध्ये जास्त सोप्या पद्धतीत, म्हणजे जिथं आपण लोखंडी पूल वापरतो तिथं आपण सिमेंटचं पूल वापरू शकतो किंवा जिथं आपण वरती शेडला जास्त लोखंड लावतो तिथं न करता कळकाच्या काट्यांचं सुद्धा आपल्याला त्याचं करता येतं किंवा त्याच्यावरती पाचट वगैरे टाकून सुद्धा आपल्याला त्याचं आच्छादन करून ते शेड तयार करता येतं.
छत
म्हणजे त्याच्या आपल्यामध्ये पैसे वाचतात. खाली पण आपल्याला समजा मला हे खाली भरून गेला 1-1.5 लाख रुपये खर्च आलाय, तर हे पण आपले पैसे वाचू शकतात. जमीनच्या लेवल जर असलं तरी काय प्रॉब्लेम येत नाही. आणि राहिला विषय नंतरचा, मग शेडच्या आतमध्ये रॅक बांधणी असते. रॅक बांधणी म्हणजे असे 5 कप्पे असतात, 4 किंवा 5 ते कप्पे असतात. आता हे आम्ही प्रॉपर लोखंडी ह्यानी बनवून घेतले. म्हणजे हे पूर्ण लोखंड वापरले, त्याला त्याला आतमध्ये ताराने ते विणून घेतले सगळं आणि हे ह्या पद्धतीने रॅक बनवलेत. जर ह्याच्यामध्ये तुम्हाला आणखी पैसे वाचत असतील वैयक्तिक, हे शासकीय नियमानुसार आहे, जर वैयक्तिक करायचं असेल तर ह्याच्यामध्येच तुम्हाला कळकाच्या काट्या वापरून किंवा कळकाच्या काट्या आणि त्याच पद्धतीने रॅक आपल्याला बांधता येतं.
बरोबर.
कळकाच्या काठीचं पण म्हणजे त्याच्यामध्ये आपले पैसे वाचतात बरेच. तुतीमध्ये V1 आमची आता चालू व्हरायटी ती V1 आहे. आणि आता मला वाटतं मार्केटला हीच चांगली व्हरायटी चालली. म्हणजे याची पानाची साईज किंवा आळ्यांची खाणी क्षमता म्हणजे बऱ्यापैकी हेच चालले आता, हे V1 जात चालली. अंडी पुंजांचा आता टोटल हा हा जो सायकल आहे आळी पूर्ण होण्याचा तो साधारणतः 25 ते 30 दिवसाचा आहे पूर्ण. पण आपण काय करतो, अंडी पुंज आपण न उभवता आपण अंडी पुंज एक जणाला एक चौकीदार असतो. चौकीदार म्हणजे तो अंड्यांपासून आळ्या तयार करून आपल्याला देतो. म्हणजे ते सरकार कुठून त्यांना अंडी उपलब्ध असतील ते तिथे चौकीमध्ये नेतात. ते चौकीमध्ये ते अंडी उबवून त्याच्यामध्ये आळ्या तयार करतात. आळ्या तयार करून पहिला मोल्ड आणि दुसरा मोल्ड उठवूनच मग आपल्याला आळ्या देतात. आम्ही इथून आंबवडीच्या या ठिकाणून घेतो अंडी.
आंबवडे?
नाही, आंबवडीतून आळ्या घेतो 2 मोल्ड नंतर. आणि 2 मोल्डच्या नंतरचा पुढचा काळ हा म्हणजे एकूण 4 मोल्ड असतात. 4 मोल्ड नंतर 7 दिवस पाला घालायचा असतो. तर पहिले 2 मोल्ड तर तेच उठवत येतात आपल्याला. राहिला तिसरा आणि चौथा मोल्ड, 4-4 दिवसाचे मोल्ड असतात. तिसरा मोल्ड आपण इथं सांभाळून त्यांना व्यवस्थित करून तिसरा मोल्ड पण उठवतो आणि चौथा मोल्ड पण उठवल्यानंतर 7 दिवसाचा पाला घातल्यानंतर आळी डायरेक्ट कोशावर जाते.
बर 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 बर. त्याचं संगोपन कसं असतं?
संगोपन म्हणजे त्याचा आता पाल्यामध्ये ग्लासरी वगैरे होऊ नये म्हणून चुना मारणे किंवा विजेता पावडर मारणे किंवा त्याला सप्लिमेंट पावडर मारणे, ह्या पद्धतीचं असतं. आणि आळ्यांची जरा थोडीशी काळजी घ्यावी लागते आपल्याला. म्हणजे जास्त थंडी नाही चालत किंवा जास्त ऊन पण नाही चालत, टेम्परेचर मेंटेन करणे, ह्या गोष्टी असतात ह्याच्यामध्ये संगोपनामध्ये. आणि जास्त काही हे नाहीये.
त्यामध्ये किती स्टेज असतात?
ह्याच्यामध्ये 4 स्टेज नंतर 7 दिवस असं असतात.
7 दिवस
म्हणजे 4-4 दिवसाचे 4 स्टेज, 16 दिवस ते आणि 7 दिवस वरती पाला घालायला. साधारणतः 22 ते 23 दिवस जातात हे.
आणि ह्यांचं जीवन किती दिवसाचं असतं म्हणजे आळ्यांचं?
आता हे कोष बनवलं की आळी म्हणजे स्वतःच्या स्वतः भोवतालीच कोष बनवून घेते आणि ते आतमध्ये असते आळी. म्हणजे साधारणतः 25 दिवसाच्या आतमध्येच सगळा विषय.
हा हा 25 दिवसात ती कोष तयार करते.
हो. कोष तयार करते आणि कोष डायरेक्ट मार्केटला घेऊन जाते विकायला. मोल्ड म्हणजे एक प्रकारे कात टाकण्याची प्रक्रिया असते. म्हणजे त्या स्टेपला आल्यावरती ती आळी स्वतःची जुनी झालेली कात अंगावरची टाकून नवीन म्हणजे
म्हणजे त्यातून बाहेर निघते.
बाहेर निघते. ते 24 तासाचा मोल्ड असतो. त्या 24 तासामध्ये आळी काहीच खात नाही, पाला वगैरे काही खात नाही, काही नाही. आळी तोंड वर करून असते आणि त्याचं तोंड आहे ते असं फुगलेलं असतं आणि पुढून चिचोया कलर झालेलं असतं, साईज झालेलं असतं. त्यामुळे ते आळी अशी तोंड वर करूनच बसलेली असते. ते 24 तासामध्ये काय पाला खात नाही, काय नाही, काय नाही. ज्यावेळेस तिची कात पडते, कात निघाल्यानंतरच ती परत पाला खायला सुरुवात करते.
बरं, मग ते 21 दिवसानंतर त्याचं तुम्ही मार्केट कसं, म्हणजे मार्केट कुठे कुठे आता ह्याचं?
आता मार्केट 2-3 बाजारपेठ आहेत. म्हणजे मला असं म्हणजे इथं तासगावला एक आहे सांगलीमध्ये, त्यांची स्वतःची मिल आहे. बारामतीमध्ये आता चांगलं मार्केट आहे. बारामतीमध्ये पण ऑनलाईन लिलाव होतो, त्यामुळे तिथं पण चांगलं मार्केट आहे. ग्रेडनुसार चांगलं मार्केट बसतं बारामतीमध्ये.
दर कुठे चांगले भेटतो?
आता सध्या तर माझ्या हिशोबाने बारामतीमध्ये चांगला जास्त दर आहे. बारामतीमध्ये ग्रेड वाईज पण आणि बोली लावणारे पण बाहेरचे बाहेरचे व्यापारी असल्यामुळे तिथे जास्त बोली लावली जाते.
ते ऑनलाईन लिलाव तिथं चालतो ना?
हो.
मग ते कशा पद्धतीने चालतो माहिती आहे तुम्हाला?
हा, ऑनलाईन निलाव म्हणजे हे करतात, मोबाईलवरती व्हिडिओ कॉल किंवा व्हिडिओ कॉलवरती ते बाकीचे व्यापारी असतात बाहेरचे, बँगलोरचे वगैरे ते व्यापारी असतात. मग ते त्यांना ते पाठवलं जातं ग्रेडनुसार की हा माल कुठल्या प्रतीचा आहे, काय आहे, ते त्याच्यावरती ते फोटो वगैरे पाहून मग ते तिथूनच बोली लावतात आणि पेमेंट काही 4-5 दिवसामध्ये येऊन जातं त्यांचं पेमेंट हो.
अकाउंटला. बाकी काय काय शेतकरी समजा बाहेर घालतात, मग बाहेरच्या मार्केट आणि इथल्या मार्केटमध्ये काय फरक आहे?
बाहेरच्या मार्केटमध्ये पहिल्यांदा एक दोनदा माल चांगल्या म्हणजे चांगल्या पद्धतीने घेतात. नंतर काय करतात की आपल्याला जास्त गरज असते, मग आपण तिथं इतका लांब प्रवास करून गेलेलो असतो, 150-200 किलोमीटरवरती गाडी भाडं हे ते सगळं घेऊन गेलेलो असतो आणि तिथं अचानक गेलं की अचानक मार्केट पडलेलं असतं तिथं. मग ते तिथून परत माघारी माल आणणे शेतकऱ्यांना शक्य नसतं.
शक्य नाही, बरोबर.
मग ते शेतकरी मजबूर होतो आणि तिथंच विकला जातो माल तो. असं काही प्रकार चालू आहे.
बरं, ह्याच्यात फसवणूक होते का?
फसवणूक होत नाही, पण जर प्रायव्हेट व्यापाऱ्यांना घातलं तर त्याची जबाबदारी कोण घेणार?
हां.
आपण मार्केट कमिटीचं घातलं तर मार्केट कमिटीचा जबाबदार असते.
हं, हं, हं,
मार्केट कमिटी आपल्याला पैसे काढून देते. पण असं बाहेर जर प्रायव्हेट तुम्ही विकलं तर त्याची जबाबदारी कोण घेणार?
हं, हं. बरोबर.
2 एकर जातं माझा हा उद्योग आहे तो 2 एकरसाठी.
हं.
ह्याच्यामध्ये मला सिल्क समरच्या योजनेमध्ये बसलोय मी.
हं.
तर त्याच्यामध्ये मला साधारणतः आम्हाला 90% अनुदान आहे आणि ओपनला 75% अनुदान आहे.
हं. हं, हं.
तर कास्ट वाईज अनुदान आहे.
म्हणजे कास्ट वाईज आहे अनुदान. बरं.
तर साधारणतः 5 ते 5.5 लाख रुपये अनुदान येईल अशी अपेक्षा आहे.
हं, हं. मग ते अनुदान एक रकमी येणार का?
हा, एक रक्कम.
बरं.
म्हणजे ते लागवडीचं वेगळं येतं, ड्रिपचं वेगळं येतं, शेडचं वेगळं येतं आणि साहित्याचं वेगळं येतं.
हां. हं, हं, हं.
असं चार पद्धतीने अनुदान असतं.
हं, हं. बरं, आता ते आळ्यांमध्ये काय वेगवेगळे प्रकार असतात का? एकच सारखे असतात?
आळ्यांमध्ये प्रकार असतात वेगवेगळे, म्हणजे जालनाची आळी असती, बाकीच्या अजून वेगवेगळ्या प्रकारच्या आळ्या असतात.
हं. हं. हं.
पण आपण आपण सध्या जालना चालवतोय. जालन्यामध्ये आळीला चांगला कोष बनवते.
हं.
आळी पण चांगला कोष बनवते.
म्हणजे त्याचे साईज वगैरे चांगली होते.
हो.
बरं. अजून काय सांगू शकता तुम्ही शेतकऱ्यांना?
शेतकऱ्यांना सांगायचं म्हणजे नोकरीपेक्षा वगैरे त्यात चांगला व्यवसाय हा.
हं, हं.
म्हणजे मला आता माझा 6वा 7वा लॉट आहे हा.
हं.
70, 75, 80 हजार रुपये पर मंथ मिळतातच.
हां.
साधारणतः एक 8 दिवसाचा गॅप असतो दोन्ही लॉटमध्ये आणि 70, 80, 70, 80 हजार रुपये मिळून जातात.
हं.
लागवड केली पाहिजे शेतकऱ्यांनी. नवीन व्यवसाय म्हणजे हा जुना व्यवसाय तसा, पण आता मधल्या काळामध्ये 10-12 वर्ष हा व्यवसाय ठप्प झाला होता, थांबला होता.
हं. हं, हं. हां, हां. हं.
पण आता परत ह्याच्यामध्ये नवीन टेक्नॉलॉजी आली, नवीन ॲडव्हान्स सगळं हे आले. म्हणजे पहिलं सुरुवातीपासूनच आपल्याला सगळं स्वतः करावं लागायचं आणि असा पहिला हा पेपर नव्हता.
हं.
हा पहिल्या साड्या असायच्या, कुठं ते काय असायचं.
हं, हं, हं. हं, हं.
मग ते सगळं चेंज करून आता नवीन टेक्नॉलॉजीमध्ये चांगलं आले म्हणजे आणि कष्ट पण कमी जातात.
बरोबर. हं. हं.
तर शेतकऱ्यांनी, नवीन शेतकऱ्यांनी इकडे वळायला काही हरकत नाही.
हं, हं.
आम्ही तर कार्यक्रम कार्यक्रम सुद्धा घेतला होता वायच्या सगळ्यांचा, अधिकाऱ्यांचा वगैरे.
हं. हं.
त्यांनी पण सगळ्यांना प्रोत्साहन दिलं होतं की तुम्ही पण करा म्हणून.
हं, हं, हं.
पण शेडला जास्त खर्च येतो, त्याच्यामुळं माणसांची जरा इकडे बघण्याची म्हणजे खर्चिक आहे असं वाटतं सगळ्यांना.
हां, हां, हां.
पण ऍक्च्युली असं नाहीये. जर प्रायव्हेट जर तुम्ही केलं तर हे कमी पैशामध्ये सुद्धा होऊ शकतं.
हं. हं. म्हणजे पहिल्यांदा खर्च करायचा आहे ना पण आपल्याला.
हा, सुरुवातीला आपल्याला खर्च करावा लागतो, पण ते शासकीय अनुदानामध्ये बसण्यासाठी जर तुम्हाला जर वैयक्तिकच करा असेल तर ह्याला जास्त खर्च काय येत नाही.
हं. हं, हं. हं.
त्याच्यामध्ये जितका आपण पैसे वाचवले तितकं वाचवू शकतो आपण.
हं.
म्हणजे खाली अगदी तुम्ही कोबा न करता मातीत जरी उभं केलं शेड आणि त्याला खालून जर भांडी लावली पाण्याची वगैरे, मुंग्या वगैरे ते सोडून म्हणून, तर सुद्धा हे होऊ शकतं.
हं, हं. हं, हं. हं. हं.
हा उद्योग होऊ शकतो.
बरं. मुंग्यांचा काय फरक पडतो का अळ्यांना?
मुंग्यांचा डंक असतो, चावती मुंग्या यांना, पण एवढा पण येत नाही, कारण खाली आपण भांडी ठेवलेली असतात शेडच्या खालच्या साईडला, त्याच्यामुळे एवढं काही होत नाही.
हं. हं. हं, हं, हं. हं.
ह्या सर्व गोष्टीसाठी तुम्हाला मार्गदर्शन कोणाचं लाभलंय?
मार्गदर्शन आता मला सगळ्यात सुरुवातीला म्हणजे शिर्के साहेब आहेत आमचे वाईचे, शिर्के साहेब आहेत, दानवे साहेब आहेत, आपले पाडवी साहेब आहेत, त्यांचं अतिशय चांगल्या प्रकारे मार्गदर्शन असतं. कॉलवरती बोलणं असतं, त्यांना मी फोटो पाठवतो, काय अडचण आली काय आली तरी ते मार्गदर्शन करतात तिथून.
बरं, चालेल, धन्यवाद.
धन्यवाद.